आहे.
ज्या पद्धतीने खरं म्हणजे काम 2023ला उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं, क्वालिटी वर्क चालू झालेलं होतं आणि त्याच वेळेला 2022च्या जूनमध्ये जे काय घडलं महाराष्ट्रात ते सगळे साक्षीदार आहेत. आणि त्याच्यानंतर श्रेय घेण्यासाठी ज्या पद्धतीने चढाओढ लागली आणि ती चढाओढ करत असताना ज्या पद्धतीने माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर जशा बाकी स्कीम आणल्या तसं ही स्कीमच आहे आणि या स्कीममध्ये हा स्कॅम आहे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण विचार करतो समुद्राच्या वरती जेव्हा एखाद्याचं बांधकाम होतं कुठलंही, तर ते इतकं मजबूत आणि पक्कं असायला पाहिजे की पुढील 50 वर्ष ते हललं नाही पाहिजे. हे 50 महिन्यात हललंय आणि ते हलल्यानंतर ते त्याचा जो पॅचवर्क आहे तो जो खरडवून काढला गेलाय, मुळात समुद्रामध्ये जो रासायनिक क्रिया होते, मग त्या असलेल्या खालती स्टीलवर रासायनिक क्रिया होते, त्याच्यावर असलेलं सिमेंट वगैरे ते इतकं कमकुवत आहे. म्हणजे तुम्ही मुंबईकरांना सुखकारक कोस्टल रोड म्हणून जे आम्ही स्वप्न पाहिलं उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ते कामही चालू केलेलं, तर तुमच्या राज्यात जलसमाधी मिळणार की काय? कारण किती पॅचवर्क आता खरडवून काढला, हे काढला, तरी तो जो एक लेवल असते ती लेवल मेंटेन आत्ता तरी होणार नाही असं दिसतंय. आणि ज्यांनी हे करताना काम करताना जे काही स्कॅम केलाय त्याला काय शिक्षा देणार आहेत ते पण लोकांना कळलं पाहिजे. कोण होतं याचा मंत्री, कोण होतं याचा पुढाकार, कारण श्रेय सगळ्यांनी घेतलेत, आम्हीच केलं आम्हीच केलं, मग आता बघता
दुसरीकडे पुन्हा एकदा नितेश राणेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की सरपंचांना निधी देताना पहिलं भाजपला, मग मित्रपक्षांना आणि त्यानंतर महाविकास आघाडीतल्या सरपंचांना आम्ही निधी देणार आणि त्या सरपंचांना निधी देत असताना त्या सरपंचांना बांधून घरी आणा, मग त्यांना मी निधी देईल, अशा प्रकारचं वक्तव्य केलंय.
जे बीडमध्ये सरपंचाच्या बाबतीत घडलं तेच आमच्या कोकणात घडतंय का? म्हणजे शाब्दिक मारामाऱ्या झालेल्या आहेत. बीडच्या सरपंचाच्या काही गोष्टी अशाच आपल्याला समजलंय आणि त्याला इतक्या वाईट पद्धतीने मारलंय. ते प्रकरण चालू असताना एक विद्यमान मंत्री महोदय कोकणातला असं जर म्हणत असेल तर मला वाटतं यांनी सुपारीच उचलली आहे. आम्ही काहीही बोलू, आम्ही काहीही करू, आमचं जनता काय, कोर्ट काय, कोणी काय वाकडं करू शकत नाही, कारण आमच्याकडे EVM जिंदाबाद आहे.
ते म्हणतात महाविकास आघाडीच्या सरपंचांना देणारच नाही निधी.
आणि मुळात हा जो निधी आहे, हा जो निधी असतो तो प्रत्येकाच्या कर रूपातनं गोळा झालेला निधी असतो, तो असा ऐच्छिक निधी नाहीये. आणि तुम्ही असं वर्गीवार करू शकत नाही, कोणी मतदान दिलं कोणी नाही, ह्याचा अर्थ तुम्ही ज्यांना पैसे दिले त्यांनी मतदान केलं हे तुम्ही प्रूव्ह करताय आणि म्हणून तुम्ही बोलताय ज्यांनी नाही दिले, पैसे पण घेतले नाही आणि मतदानही नाही दिले त्यांना ही धमकी आहे. मग ही लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे की नाही ते त्यांच्याच नेत्यांनी सांगावं.
उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली, साहित्य संमेलनामध्ये सहभागी झाले होते, त्याची धन्यवाद मानायला आणि काही राजकीय चर्चा करण्यासाठी त्यांनी भेट घेतल्याचं म्हणते. तुम्ही कसं पाहता या भेटीकडे?
नाही, मी अजिबात त्या गोष्टीकडे बघत नाही, कारण अशा भेटींचे पायघड्या घातल्या गेल्या, यात गेल्या, त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात उभे राहिले, त्यांच्या विरोधात बोलले, त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या विरोधात बोलले, नंतर त्यांनी जे काय पराक्रम करायचे आहेत त्यांच्या चिरंजीवांना निवडून नाही दिलं.
वारंवार
हे इतकं सगळं घडल्यानंतर आपण काय बोलावं? हे अशा पायघड्या चालूच असतात. ते नक्की कोणाला कोण चेकमेट देत आहे ते माहिती नाही मला.
ताई, या बैठकीमध्ये अशी एक चर्चा झाली की
पण अगोदर मुख्यमंत्री, त्या अगोदर मुख्यमंत्री आणि त्याच्यानंतर आता उदय सामंत, कुठेतरी महायुतीमध्ये
मला असं वाटतंय भविष्यातले उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा अन्य सामंत दिसत आहेत.
पण यामध्ये अशी एक चर्चा झाली की मिशन टायगरमध्ये मनसे सुद्धा फोडण्याचा प्रयत्न होतोय, मात्र मनसे फोडण्याचा विचार सोडा असं थेट उदय सामंत यांना राज ठाकरे यांनी सांगितलं अशी माहिती समोर आली.
बघा, मिशन टायगर आमच्या पक्षाला फोडायला 3 वर्ष तडकं तडकं म्हणजे काय, शेवटी जे फुटायला जात आहेत त्या दोन गोष्टी, ईडी काडी बिडी लावतायत किंवा पैसे देत आहेत आणि त्याला 3 वर्ष लागतायत. जर तुमच्यावरती सगळ्यांचं इतका तर ते पटकन एका वेळेला झालं पाहिजे होतं. जेव्हा 2022चं मिशन घ्या ना, त्याच्यासाठी वेगळे कोणी कोणी फोन केले, मग त्या 30 कसे गेले, सगळं आणि ओपन आहे, हे ओपन सिक्रेट आहे, हे सभागृहात झालेलं सिक्रेट आहे, हे आपण कोणी रचवलेलं नाही. प्रत्येकाने कबूल केलं, मला फडणवीस साहेबांनी फोन केला, मला अमक्यानी फोन केला, मला तसं केलं. फक्त 13 लोक बरोबर होते त्या मिशनच्या वेळेला. मिशन कसली ती, त्याला मिशन म्हणायचं.
तुमच्या पक्षाचे निलंबित प्रवक्ते किशोर तिवारी यांनी आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केले. दिशा सालियन प्रकरणावरून त्यांनी आरोप केले. कधी कारवाई होईल?
बघा, किशोर तिवारीना फारच बेसलेस वक्तव्य करत होते. आजही आम्ही प्रवक्ते म्हणून जेव्हा बोलतो तेव्हा समोरच्यांची, मग फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, कोणी, आम्ही त्यांचं कधी एकेरी नावाने उल्लेख करत नाही किंवा जे राजकीय विचार आहेत ते नक्की मांडतो, पण खालच्या पातळीला जाऊन टीका केली जात नाही. अनेकदा उद्धवजींनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना सर्वात सर्वे वाटायला लागलं, काय माहिती नाही कुठून हा फाजील विश्वास येतो त्यांच्यामध्ये. आणि अनेकदा तंबी देऊनही सुधारण्याचे लक्षणं नसतील तर मग काढावंच लागलं. आणि काढल्यानंतर जर तुला बरं, तुम्ही दोन बाजूनी, म्हणजे तुम्ही एक तर त्यावेळेला खोटं बोलताय किंवा तुम्ही आत्ता खोटं बोलताय, म्हणजे तुम्ही खोटेच आहात हे तुम्हीच तुमचं सिद्ध करताय.
मग त्यावेळेला तुम्हाला काय कोणी सांगितलं होतं का? आणि ही न्यायालयीन लढाई जे ज्या ज्या प्राधिकरण आहेत त्यांनी त्याची क्लीन चिट दिलेली आहे. परत परत ते गडेमुर्दे काढायचे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कारण नसताना सगळं वातावरण परत परत गढूळ करण्यासाठी असे तिवारीसारखे अनेक लोक आहेत.
उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूची जी लोकं आहेत त्यांनी कुठेतरी पक्षामध्ये तिकीट वाटण्याचं काम केलं, पण हे तिकीट वाटल्या नाही तर त्यांची विक्री केली असं देखील त्यांनी आरोप केले.
नेहमीच सर्व पक्षांवर हे असे आरोप होतात. कोल्ह्याला द्राक्ष आंबट तसे आरोप आहेत ते. पक्षप्रमुख म्हणून स्वतः जबाबदारी घेऊन जेव्हा करतात, मग असे किती आहेत, माझ्यासारखे असेल, सुनील शिंदेसारखे असतील, आम्ही आहोत ना, आम्ही एक पेढा पण नेऊन नाही कधी दिलाय, तरी आम्हाला उच्च पदं मिळाली. उद्या भविष्यात ह्या गोष्टी आम्ही कधीच मानणार नाही कोणी म्हटलं तरी, कारण आम्ही वर्तमान जगलो, आम्ही भूतकाळात पण आहोत, पण आम्ही नाही कधी पैसे दिले, आमच्याकडे कधी नाही मागितले गेले. का सर्वोच्च पद जे मुंबईचं असतं महापौर म्हणून, त्याचा साधा उद्धवजींनी पेढाही नाही खाल्ला, पैसे तर लांबच राहिले काय. त्यामुळे कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवरती कारवाई झाली नाही अद्याप. खरं तर सुनील केदार यांना 24 तासामध्ये आमदारकी त्यांची रद्द करण्यात आली होती.
बघा, त्यांच्याकडे ना 14 तोंड आहेत. जेव्हा इकडे आघाडीत काय घडलं की ती 14चे 14 15 तोंड बाहेर येतात. आज सगळी तोंड शिवली आहेत. बीडचं काय होतंय, स्वतः अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी, की नैतिकता पाळून आहे का नैतिकता, मग ती कोकाट्यात कशी असेल? कोकाट्यांमध्ये पण राहणार नाही नैतिकता. जर धनंजय मुंडेंमध्ये नाही तर त्यांच्यात कशी असेल? आणि मग ती पक्ष मानणार की नाही? याचा अर्थ गृहीत धरताय जनतेला, कोर्टाला, सगळ्यांना गृहीत धरलाय.